आलेली आहे, कारण की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भामध्ये आपणा सर्वांना माहिती असेल की आपल्या कौशल्य रोजगार उद्योजकता व विभागाचे जे उपायुक्त आहेत त्यांनी एक अतिशय महत्त्वाची बाईट दिलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की बघा विद्यार्थी मित्रांनो, कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही ज्या आस्थापनेला काम करत आहात त्यांनी आमच्याकडे मागणी करायला हवी आहे. आणि त्यांनी काय मागणी करायला हवी आहे आस्थापनेने, तर आम्हाला हीच माणसं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये अशाच विद्यार्थ्यांची मागणी आम्हाला करावी अशा आशयाचं पत्र हे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाला पाठवायचं आहे, अशा पद्धतीचं त्यांना त्यांचं म्हणणं आहे. आणि जर अशी मागणी वरिष्ठ कार्यालयामध्ये आली तरच, म्हणजे कौशल्य विकास विभागाच्या राज्याच्या आयुक्तांपर्यंत जर आली तरच सचिव सचिव जे आहे तर ते तुमची मागणी पुरवू शकतात, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. आणि आम्हाला शासन परिपत्रकानुसार प्रत्येक सहा महिन्यानंतर नवीन प्रशिक्षणार्थींना संधी द्यायची आहे. आम्ही प्रत्येक विभागाकडे त्यांच्या आवश्यकतेनुसार आवश्यक त्या मनुष्यबळाची मागणी आवश्यकता म्हणून मागून घेतलेली आहे. आणि जे आवश्यक मनुष्यबळ आहे तर त्याची जी रिक्वायर्ड रिक्वायरनेस आहे किंवा रिक्वायरमेंट आहे, माफ करा रिक्वायरमेंट आहे, तर ती त्या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजे ते साधारणतः मार्चमध्ये असतं, तर त्या अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर आम्ही पुन्हा एकदा नवीन प्रशिक्षणार्थींना संधी देणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण हे प्रशिक्षण आहे ते एका व्यक्तीला एकाच वेळेस देता येते असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्या सर्वांच्या आस्थापनेने जर कौशल्य विकास विभागाकडे आपलीच मागणी केली, म्हणजे समजा तुम्ही ज्या कुठल्या आस्थापनेमध्ये कार्यरत असाल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, आरोग्य विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, कुठल्याही आस्थापनेमध्ये जर तुम्ही काम करत असाल विद्यार्थी मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपल्या आस्थापनेने जर कौशल्य रोजगार उद्योजकता व विकास विभागाकडे ही मागणी केली की आम्हाला हेच विद्यार्थी पाहिजेत ज्यांनी आधी काम केलेलं आहे, अशा आशयाचं पत्र आणि त्या मनुष्यबळाची मागणी जर समजा उद्योजक आपल्या खात्याकडे केली, म्हणजे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता खात्याकडे जर केली तरच त्यांनी असं म्हटलेलं आहे, उपायुक्तांनी असं म्हटलेलं आहे की अशा विद्यार्थ्यांना आपण मग नंतर कायम करण्याचा किंवा त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता हे झालं पहिलं पत्र. दुसरं जे आहे ते विद्यार्थ्यांची माहिती सुद्धा मागवलेली आहे. ठीक आहे, म्हणजे मला कळत नाही की या ठिकाणी हे संभ्रमा संभ्रमावस्थेमध्ये ठेवणारं अशा प्रकारचं हालचाली एकंदरीत शासनाकडून दिसत आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की बघा, जे विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये रुजू आहेत सध्या, तर त्यांनी मुख्याध्यापकांच्या नावे एक महत्त्वाचं पत्र केंद्र प्रमुखांनी काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळांना मुख्याध्यापकांना हे पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांना सूचित करण्यात येते की आपल्या अधीनस्थ असलेले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची फाईल संपूर्ण कागदपत्रासह बनवून आज दुपारी म्हणजे आजच तेवीस एक दोन हजार पंचवीस चार वाजतापर्यंत जमा करून द्यायची आहे. अशा प्रकारचे आदेश जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये निघालेले आहेत. आणि यामध्ये विद्यार्थ्यांची काय काय माहिती मागवलेली आहे, तर चार झेरॉक्स मागितलेले आहेत आपल्या रुजू अहवालाचा, म्हणजे आदेश जो आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना दिलेला होता त्याचा, मग किती अर्ज आलेले होते ते सुद्धा सांगायचे आहेत. त्याच्यानंतर उमेदवारांनी जे अर्ज केला होता मुख्याध्यापकांची नावे हे सगळे अर्ज द्यायचे आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्याचं. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म जो होता तर तो सुद्धा द्यायचा आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक कागदपत्र विद्यार्थ्याचे जोडायचे आहेत, डोमिसाईल सर्टिफिकेट द्यायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट द्यायचं आहे, आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक झेरॉक्स, इतकी मोठी फाईल जी आहे तर ती बनवून त्या ठिकाणी द्यायची आहे, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे एकीकडे उपायुक्त म्हणालेले आहेत की जे तुमचं आवश्यक मनुष्यबळ आहे त्याची माहिती सांगा आणि तशा प्रकारचं आशयपूर्ण पत्र लिहा. दुसरं यांनी काय केलेलं आहे की विद्यार्थ्यांची माहिती मागवलेली आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांची माहिती ऑलरेडी आपल्या खात्याकडे आहे, असं असताना पुन्हा विद्यार्थ्यांची माहिती का बरं मागवली असेल हा एक प्रश्न आहे. आणि दुसरं उपायुक्त जे म्हणालेले आहेत की तुम्हाला आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची जर मागणी तुम्हीच केली, म्हणजे शाळेने केली, शाळेनं पंचायत समितीकडे केली, पंचायत समितीनं जिल्हा परिषदेला केली आणि मग जिल्हा परिषदेने थेट आपल्या विभागाला जर मागणी केली की जे विद्यार्थी प्रशिक्षणार्थी रुजू होते या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी विचार करण्यात यावा आणि यांनाच रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारची जर मागणी आली तर निश्चितच आपला विचार होऊ शकतो असं मला वाटत आहे. या संबंधामध्ये हरिभाऊ राठोड जे आहेत आपले खासदार, माजी खासदार आहेत, त्यांनी आपलं नेतृत्व केलं होतं, आंदोलन केलं होतं. तर त्यांनी काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री महोदय यांची वेळ मागितलेली आहे. तर सध्या देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या सर्वांना माहिती आहे की दावोसमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी अतिशय महत्त्वाचे करार हे आंतरराष्ट्रीय कंपन्यांसोबत केलेले आहेत. ते एम ओ you sign करत आहेत आणि ते आल्याच्या नंतर निश्चितच महाराष्ट्रामध्ये <clears throat> जे आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ते आल्याच्या नंतर कारभार सांभाळतील आणि मग आपला प्रशिक्षणार्थींचा प्रश्न नेमक्या मार्गी मार्गी लागण्यासाठी हरिभाऊ राठोड यांनी त्यांची वेळ मागितलेली आहे. तर त्या ते जे पत्र आहे तर ते तुम्ही सर्वांनी बघितलं असेल आणि ते शिष्टमंडळ जे आहे मुख्यमंत्र्यांचं विद्यार्थ्यांचं ते ते मुख्यमंत्री महोदयांना भेटायला जाणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर त्यामध्ये कोणते विद्यार्थी असतील तर ते आता सर्व प्रशिक्षणार्थी मिळून हरिभाऊ त्या ठिकाणी डिसाईड करणार आहेत. आता पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, की हे जे पत्र आहे तर ते फक्त माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच लिहिलं असं नाही आहे. तर हे जे पत्र आहे ते जे आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नावाने सुद्धा लिहिलेलं आहे आणि त्यांची सुद्धा भेट जी आहे तर ते घेण्याचं विद्यार्थ्यांनी ठरवलेलं आहे. त्यासोबतच अतिशय महत्त्वाचं म्हणजे काय, की अजितदादा पवार यांच्याकडे सुद्धा मनुष्यबळाची मागणी करण्यासाठी विद्यार्थी पाठपुरावा करत आहेत. मी काही मीटिंग आज मीटिंग होती ना सर, त्याचं काय झालं? नाही, आज आज कोणत्या संदर्भामध्ये मीटिंग होती? आज नव्हती मीटिंग, आपण तशी वेळ घेतलेली आहे वेदांत भाऊ, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मोनालीताई म्हणत आहेत की वाढेल का सर कार्यकाळ, खूप गरज आहे रोजगाराची. तर मोनालीताई, मला असं वाटतं की सध्या आपण जे एफर्ट्स घेत आहोत, आता मला हे नाही कळलं फक्त एक की विद्यार्थ्यांची जी माहिती मागवलेली आहे तर ती कशासाठी, कारण की ऑलरेडी आपल्या खात्याकडे आपली माहिती आहेच ना. ज्या विद्यार्थ्यांनी समजा ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर अशा सर्व विद्यार्थ्यांची माहिती ऑलरेडी आपल्या खात्याकडे आहेच, तर त्यांनी शाळेला माहिती मागवण्याची काही आवश्यकता नव्हती. आता शाळेकडून माहिती ऊर्ध्वगामी पद्धतीनं त्या ठिकाणी व्हर्टि व्हर्टिकल पद्धतीनंच म्हणावं लागेल आपल्या विभागाने मागितलेली आहे. म्हणजे मला हे कळलं नाही की विद्यार्थ्यांची माहिती कोण्या कामासाठी त्या ठिकाणी मागवलेली आहे. आता
ते घेण्याचं विद्यार्थ्यांनी ठरवलेलं आहे.
आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न काय माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो,
त्यासोबतच अतिशय महत्त्वाचं म्हणजे काय की अजितदादा पवार यांच्याकडे सुद्धा मनुष्यबळाची मागणी.
आणि हे जे पत्र लिहिलेलं आहे माननीय हरिभाऊ राठोड यांनी, तर याच्यामध्ये शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री महोदय यांची भेट होणं मला तरी असं वाटतं शक्य आहे. कारण की त्या ठिकाणी हरिभाऊ राठोड हे निश्चितच चांगले खा त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांचे ते जवळचे आहेत आणि त्यांचा अभ्यास संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की मी काल एक दोन ग्रुपवरती कमेंट वाचल्या की अरे इतके मोठे खासदार होते, हा तर कामी नाही पडले आपल्या आणि त्यांचं त्यांचा फुसकेपणा निघाला. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री आहेत ते, त्यांना संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी सांभाळायची आहे. अशी परिस्थिती असताना किती महाराष्ट्रामध्ये आमदार आहेत? अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. विधान परिषदेचे वेगळे आहेत. खासदार सुद्धा किती आहेत? अठ्ठेचाळीस खासदार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, माजी खासदारांची संख्या किती मोठी आहे? मुख्यमंत्री कोणाकोणाला वेळ देतील हा मोठा प्रश्न आहे. परंतु युवकांचा प्रश्न आहे, पोटतिडकीचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितच त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय येऊ तर द्या, आल्याच्या नंतर निश्चितच भेट होईल. आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जिल्ह्याच्या स्तरावरती जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्याच्या नंतर ते सगळेचे सगळे निवेदन मुख्यमंत्री ऑफिसला जातातच. विद्यार्थी मेल करत आहेत, आपल्या खात्याच्या ईमेलवरती मेल करत आहेत, सी एम ओला मेल करत आहेत. तर मला असं वाटतं की निश्चितच त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या मागण्यांचा योग्य विचार होईल. परंतु अडचण आपली अशी झाली की काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ आता संपणार आहे एक दोन दिवसामध्ये, किंवा काही विद्यार्थ्यांचा आज उद्या संपणार आहे. तर ही थोडीशी अडचणीची बाब आहे, पण आता त्याला इलाज नाही विद्यार्थी मित्रांनो. परंतु अशा सर्व विद्यार्थ्यांची माहिती जी आहे तर ती आपल्या विभागाने मागितलेली आहे. मला असं वाटतं की यामध्ये काहीतरी सकारात्मक विचार कदाचित शासन करत असेल. आणि उपायुक्तांशी काही विद्यार्थ्यांचं बोलणं झालं. मी लातूरच्या ग्रुपमध्ये ॲड आहे आणि त्या ठिकाणी आपल्या प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की त्या ठिकाणी उपायुक्त साहेबांनी म्हटल्याच्या नंतर उपायुक्त साहेब असे म्हणाले की समजा जिल्हा परिषद असेल किंवा ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करून राहिले तर त्या आस्थापनेने पत्र पाठवलं पाहिजे वरच्या आस्थापनेला आणि म्हणजेच अल्टिमेटली कोणाला तर रोजगार कौशल्य कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाला, त्यांच्या सचिवाच्या नावाने, की बा आम्हाला ह्या विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे आणि या विद्यार्थ्यांना
त्यांना माहिती कोण्या कामासाठी त्या ठिकाणी.
विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी रुजू करण्यात यावं किंवा हेच विद्यार्थी आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून पाहिजे. तर अशी मागणी जर केली तर त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी काहीतरी काम होऊ शकते. तर अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर प्रायव्हेट शाळांचं पेमेंट कधी होईल? मला असं वाटतं की किती कोणत्या महिन्याचं राहिलं पेमेंट तुमचं? मला तर असं वाटतं की डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना भेटावं आणि त्यांचे जे व्हिडिओ आहेत त्यांना त्याच्याबद्दल थोडीशी जाणीव करून द्यावी. बरोबर ना परिस्कर साहेब? हा, त्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत आहोत की माननीय मुख्यमंत्री महोदय यांचीच भेट घ्यायची आहे आणि त्यांची भेट शंभर टक्के होईल, मला तरी असं वाटते. खास होईलच भेट, भेट भेट तर टाळणार नाही. सर सगळ्यांनी किती निवेदन केले तरी पण कोणी पण काहीच बोलत नाहीये. नाही नाही, तुम्हाला सांगतो मी विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, म्हणजे कसं माहिती आहे का, आपण जर कुकरमध्ये भात लावला की नाही तो शिजल्यानंतरच आपण बाहेर काढतो, परंतु जोपर्यंत आपण फ्लेम त्याला देत नाही तर तोपर्यंत शिजत नाही तो, बरोबर आहे. म्हणजे भात खाण्याची वेळ आणि शिजवण्याची वेळ ही वेगळी असते, परंतु शिजवताना प्रत्येक वेळेस किती शिजला किती शिजला जर आपण हे जर पाहत बसलो तर तो भात कधी शिजणार नाही, बरोबर आहे, किंवा पाहिजे त्या पद्धतीने शिजणार नाही. म्हणून मला असं वाटतं की जरी सध्या दखल घेतल्या गेली जात नसेल पण तरी सुद्धा कुठेतरी प्रशासनाला हे वारं येत आहे आणि हे वारं फक्त एक किंवा दोन जिल्ह्यातून नाही आहे, हे समस्त छत्तीस जिल्ह्यामधून आहे. तर मला असं निश्चित वाटतं की त्या ठिकाणी नेमकंच विद्यार्थ्यांचा विचार होईल. तर या संदर्भामध्ये हे तीन महत्त्वाचे अपडेट मला तुम्हाला द्यायचे होते की उपायुक्त काहीतरी म्हणालेले आहेत, विद्यार्थ्यांची माहिती मागवलेली आहे आणि हरिभाऊ राठोड यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, तर त्यामुळे शंभर टक्के काम होईल. माझा नंबर आहे नव्याण्णव साठ एक्केचाळीस एकोणवीस त्र्याऐंशी, नव्याण्णव साठ एक्केचाळीस एकोणवीस त्र्याऐंशी. ठीक आहे, ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते मला करू शकता कॉन्टॅक्ट. विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मी थांबतो इथे या ठिकाणी.